लाडीचे चांगले, शिंगो बिरूचे चांगले,
आईच्या घोड्यात
चांगले
कृष्णा नदी.
चांगले.
पाहुणं, गाव कुठलं तुमचं?
कोसारी.
कोसारी, जत तालुका.
हा, जत तालुका.
कुठं निघालाय?
चिंचणीला.
चिंचणीला काय?
चिंचणी यात्रा आहे हो, त्यासाठी नियोजन लावून सगळी घोडी बिडी सगळं.
हा, कसं नियोजन लावलंय?
तर त्या गाडी घोडी सगळं नवीनच आहे.
हा, नवीनच आहे.
होय होय.
घोडी कुठून आणली?
ती घोडी आपली एक 4,20,000ला छबी नावाची घोडी घेतली होती.
हा.
मग ती मेली.
हा.
त्यानंतर तशीच दिसते म्हणून 1,000 रुपयाला आणल्या.
हा.
काय मग तिला हा वट 1,000 रुपयाला आणल्या.
हा, वट हजारला. हा.
आता तिला 1,25,000 रुपयाला मागायला ती परवा.
अरे वा. हा.
पर एक तिची आठवण म्हणून मी द्यायचं नाही म्हणतोय तिला.
हा.
तिला ठेवल्या.
हम्म.
आणि नंतर मग दुसरी एक आणल्या परवा, ही भैरवी.
हम्म. हम्म. भैरवी.
नांगनूर मधनं आणल्या.
हम्म.
ती 1,51,000ला आणल्या, हिला जोड लावायसाठी.
बर. मग आता ही जी जोड आहे यामध्ये दोन्ही घोड्याच आहेत का एक घोडा आहे?
दोन्ही बी महाद्याच आहेत.
बर.
हा.
काय नाव ठेवले त्यांचे?
एकीचं नाव छबी आहे आणि हिचं भैरवी आहे.
हम्म. हा, बर. मग छबी आणि भैरवी या दोघींना घेऊन तुम्ही चिंचणीला चाललाय.
हा. चिंचणीला चालले. होय.
बरं, आणखीन काय काय गाडीची तयारी कशी केली सांगा.
गाडीची तयारी वैरण बाटकाची काढून सगळं बांधून ढोल कैताळ सगळं घोंगड देव तट्या झेंडा लावून सगळं ओके मध्ये आपलं.
हम्म. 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 दरवर्षी जात आहे का?
होय, दरवर्षी जाते.
का जावं लागतंय चिंचणी मायक्काला सांगा?
काय का असं आपलं एक भक्तीसाठी आपल्या प्रेम आहे देवावर म्हणूनच.
हम्म, हम्म. मग तुम्ही आता सगळ्या टू व्हीलरचा जमाना आहे किंवा फोर व्हीलर गाड्या एवढ्या साऱ्या प्रमाणावरती आपल्याला बघायला मिळतात, पण टू व्हीलर आणि फोर व्हीलर टाळून तुम्ही खास आणि विशेष म्हणजे बैलसुद्धा टाळलेले आहेत, ह्या घोड्यांची जोड लावलेली आहे तुम्ही.
आहेत. कसं होतंय, बैलांना बी ताप होतोय.
हा.
एवढ्या लांब प्रवास 102 किलोमीटर आहे आमच्यात.
हा.
मग घोडी कसं आहे, पळायसाठी जायचं जनावर.
हा.
त्याचं घोड्याला त्रास काय होत नाही. नॉनस्टॉप जायचं म्हटलं का 102 किलोमीटर जाऊ शकते, पण बैल 10 किलोमीटर गेलं का थांबवायला लागते.
हा. हा.
तसं ह्यांचं नाही, ह्यांना नॉनस्टॉप जायचं म्हटलं तरी जाऊ शकते.
हा. मग आता कोसारीतून तुम्ही पार इथं बसवेश्वरपर्यंत आलाय, नॉनस्टॉप आलाय?
होय, नॉनस्टॉप आलोय बिन थांबता.
मग न थांबता?
हा,
किती किलोमीटर अंतर आहे साधारणपणे?
तरी बी एक 40 45 50 असेल.
40 ते 50 किलोमीटर नॉनस्टॉप.
हा, नॉनस्टॉप आलो, कुठं सगळं थांबवलं
थांबवलं नाही आधीमध्ये कुठं? बरं, आता हे नॉनस्टॉप कुठंपर्यंत जाणार तुम्ही आता?
नाही. आता बसवेश्वर इथं दर्शन घ्यायचं, थांबायचं, एक 11-12 वाजता रात्रीच्या झोपायचं.
हा. रात्री 12ला झोपायचं.
हा, ते नदीवर जायचं खुर्चीला, तर सगळे धुयायचे, आंघोळ करायची, तिथनं 9-10 वाजेपर्यंत देवापाशी जाते
हा. हा. मग आजचा मुक्काम तुमचा बसवेश्वरचा.
बसवेश्वर. हा,
बर बर बर. मग मुक्कामाची सोय कशी केलेली आहे सांगा जरा.
येतानाच कानोलं, कापण्या, लाडू, चिवडा असं सगळं बनवूनच आणतोय.
हा.
बाजरीच्या भाकरी तेल लावून वांग, खारं वांग, हे सगळं आज नियोजन असतं जेवायचं.
हा. ऐकून तोंडावर पाणी सुटलं की आमच्या. हा हा.
आणि इथनं जाऊन नदीवर गेलं का आंघोळ करून देवापाशी जाते 10-11 वाजता, तिथं लगेच चूल बिल मांडून भाकरी गरमागरम सगळं करायचं जेवण आणि खायचं.
हम्म. हा. बर.
उद्या दिवस तिथं मुक्काम होते, परवा दिवशी बोनं करायचं, देवदेव करायचं.
हा.
परवा दिवशी संध्याकाळी पहाटे 4-5 वाजता निघायचं, ती इथं संध्याकाळपर्यंत येते बस.
हम्म, हम्म. मग यात्रा तुमची किती दिवसाची?
टोटल 7 दिवस जातात की घरी जायला.
7 दिवस. हम्म, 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 हम्म. बर, मग आता सगळी घरची मंडळी आहेत का काय मित्रमंडळी वगैरे आहेत?
नाही, मित्रमंडळीचं घरची कोण आणली नाही, ती घरी बी जरा जनावर ही आहेत भरपूर, त्यामुळे काय
हां हां. अहिल्या देवीचा झेंडा लावलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
प्रेमच आहे हो तेवढं अहिल्या.
हां हां हं, हं, हं. बर, यशवंत सेनेचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही काम केलेलं आहे.
होय.
चांगली गोष्ट आहे. बरं, आणखीन काय सांगाल यात्रेविषयी? यात्रा किती मोठ्या प्रमाणावरती भरते त्या ठिकाणी?
यात्रा महाराष्ट्र कर्नाटक अखंड एकही माणूस राहत, एवढी गर्दी, एवढी यात्रा मोठी कुठलीच भरत नाही.
हं, हं, हं. नाव सांगा तुमचं सविस्तर.
सुरेश अशोक महारनूर, गाव कोसारी, तालुका जत, जिल्हा सांगली.
चालू.
रितेश सुभाष गुजले, राहणार कोसारीकर.
हं, हं,
नाद आहे देवाचा, देवासाठी घोडी विकत घेतलेले आहेत फक्त, आणि शर्यतीसाठी बी आहेतच, फक्त आम्ही देवासाठी म्हणून हौस म्हणून खास विकत घेतलेली, जोड लावलेली जाण्यासाठी.
हां, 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 हां. कुठून आणली?
हे एक बाजमध्ये घेतले आणि एक सांगली.
हां. घोडीच का घेतली, बैल का घेतली नाही?
बैल नादो
हां, म्हणजे बैलापेक्षा घोडे आवडतात.
देवाला जाण्याचा. हा, आवडत घोड्यांची आवडच,
हां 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 हां.
आवडच घोड्यांची, नाद बी पर्यंत आहे जायासाठी.
घोडी कधी शर्तीला सोडताय का खास देवासाठी घेतले?
शर्तीला बी सगळे शर्तीचेच आहेत.
शर्तीचे जायचे.
हा,
मग आता यात्रेसाठी म्हणून कुठली घेतली?
या सगळे यात्रेसाठी म्हणजे हे शर्तीचेच आहेत, फक्त यात्रेला जाण्यासाठी म्हणजे आता 2 महिने झाले बांधून आहेत सध्या.
हं, हं, हं. किती दिवसापूर्वी घेतले?
हिच्या 6 महिन्याच्या मागा आधी घेतलेले आणि ह्यो 4 महिन्याच्या
हां, बर. मग 6 महिने झालं वाट बघताय यात्रेला जायचे.
वाट बघतो. 6 हा यात वाट बघतोय.
हां, मग काय तयारी केली आता?
तयारी आहे की खायला घालून तयारी काय आहेच की तयारी.
हां, घोडी सांभाळली कशी?
संभाळी हरभरा घालून, हरभरा मटकी घालून सांभाळी.
हां, मग तुमची जी जोड आहे, ही जोड जी खरेदी केली याची किंमत काय आहे साधारणपणे?
हा, साधारणपणे हे जे एक 40,000, हे जे एक 30,000.
हां, 70,000ची घोडी खरेदी केली तुम्ही. नाव सांगा तुमचं.
रितेश सुभाष गुजले.
जवळपास 70,000 रुपये खर्च करून घोड्यांची ही जोडी लावलेली आहे. आपला दुसरा बांधव या ठिकाणी आहे, आपण त्याला देखील विचारूया की कशा पद्धतीनं त्यानं हे जोड जे आहे ते लावलेलं आहे. दादा, तुझं नाव काय?
अंकुश बाळासो नाईक,
अंकुश नाईक. गाव?
गाव गुळवंचे.
गुळवंचे. गुळवंचे आणि कोसारी जवळजवळ आहे.
हो.
घोडी कुठून आणली?
घोडी एक आणले कोल्हापुरातनं, एक मिरजेतनं.
कोल्हापुरातनं? बर, एवढ्या लांब का? इथं मिळायला नाहीत का?
नाही तिथं.
हां हां हां. कितीला आणली घोडी?
एक आणले 40,000ला, एक आणले 35,000ला.
40,000चं कोणतं?
हे
हे 40,000चं आणि हे 35,000चं.
हां,
खास यात्रेसाठी आणलेत का?
खास यात्रेसाठी.
बैल का घेतले नाहीत?
बैल आवडत नाहीत ना, घोड्याचा नाद आहे.
घोड्यांचा नाद आहे, म्हणजे शर्यतीचा आवड आहे, शर्यतीची आवड आहे.
नाद हां.
बर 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 बर, ठीक आहे, छान, चांगली गोष्ट आहे. पिवळा झेंडा लावलेला आहे आणि पिवळा झेंडा लावून ही गाडी चिंचणी मायकाला निघालेली आहे. त्याशिवाय आणखी काही घोड्यांच्या गाड्या चिंचणीच्या दिशेनं निघालेल्या आहेत. आपण या बांधवाची देखील एक प्रतिक्रिया घेऊया. दादा, नाव?
उल्हास सिद्धनाथ नाईक, राहणार गुळवंची.
उल्हास नाईक, राहणार गुळवंचे. नरवीर उमाजी नाईक यांचा फोटो या ठिकाणी आहे. जर पकड झेंडा.
धर खाल्ला खाल्लं.
नरवीर उमाजी नाईक यांचा झेंडा लावलेली गाडी देखील या ठिकाणी चिंचली मायकासाठी निघालेली आहे. येळकोट येळकोट जय मल्हार असे या ठिकाणी लिहिलेलं आहे. आपण या बांधवाची प्रतिक्रिया घेऊया. नाव सांग तुझं.
उल्हास सिद्धनाथ नाईक.
उल्हास दादा, खास घोड्यांची गाडी केलेली आहे चिंचणी मायकाला जाण्यासाठी, काय सांगाल?
हा हा ना, हौस आहे घोड्यांची.
बैल तुम्हाला आवडत नाहीत का बैलांना?
आवडते ती बैल, पर घोड्यांचा जास्त आहे.
हा बर, बैल पण आवडतात, घोडी पण आवडतात, पण बैलापेक्षा घोडी जास्त आवडतात.
हा, जास्त आवडते.
मग कशी जोड लावले?
जोड विकत आणून लावले.
विकत आणले? विकत का आणले?
मग काय,
खास खास यात्रेसाठी घोडी विकत आणले.
यात्रेसाठी जायला.
कितीची?
10-10 हजारचे.
10-10 हजारची आहेत. अरे वा, बेस्ट. 10-10 हजारची घोडी या ठिकाणी विकत आणलेली आहेत आणि या ठिकाणी त्यांनी ते जोड लावलेले आहे. चिंचणी मायकाला दरवर्षी जात आहे?
हो,
दरवर्षी जात आहे. या अगोदर कधी घोड्यानं गेला, घोड्यांची गाडी करून गेला होता?
दरवर्षी दरवर्षी घोड्याची गाडी.
बैलगाडीनं कधी गेला होता?
नाही.
नाही. ठीक आहे, छान, चांगली गोष्ट आहे.